नाही, प- राजकारणामध्ये जर तरवर मी बोलत नाहीये, परंतु काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव साहेबांची ही एकत्रपणे आजपर्यंत काम करते. येणाऱ्या काळामध्ये जनता जो सक्षम उमेदवार असेल त्याच्या पाठीमागे राहील हा माझा विश्वास आहे.
पुण्यामध्ये पाठीमागच्या काळामध्ये कोयता गँग सक्रिय झालेली आहे, या संदर्भात काय सांगाल?
मी मी गुन्हेगारीबद्दल कालच अ, मागच्या महिन्यामध्ये पोलीस कमिशनरांना पत्र दिलंय, भेट घेतली. पुणे शहरामध्ये अ, वाढणारी लोकसंख्या आणि ह्या लोकसंख्येमध्ये पोलिसांचा असणारा अपुरा मनुष्यबळ आणि पायाभूत सुविधा ह्या शासनाने पुरवल्या पाहिजेत. आज पुणे शहराची जी वाढती लोकसंख्या आहे आणि जी उपनगर आहेत ह्या उपनगरामध्ये असणारी अ, ब- जी पुणे शहरातून बाहेर न येणारी लोक ह्यांचा गुन्हेगारीमध्ये सुळसुळाट वाढलेला आहे आणि ह्याचा बंदोबस्त केला पाहिजे असं माझं मत आहे. आणि जे राजआश्रयित असणारे गुन्हेगार की जे राजकारणी लोकांबरोबर फिरून पुण्यामध्ये गुन्हेगारी करताय त्याचा एक बंदोबस्त प- झाला पाहिजे. आज पुणे शहरामध्ये पब संस्कृती वाढली आणि पुणे शहरामध्ये चार चार लाखापेक्षा जास्त विद्यार्थी पुणे शहरामध्ये शिकायला येतात आणि ही शिकणारी मुलं पब संस्कृतीमध्ये अडकून बसत चाललेत. जे विद्येचं माहेरघर म्हणलं जातं ते काही दिवसांनी ड्रग्सचं माहेरघर म्हणलं जाईल अशी परिस्थिती पुणे शहरामध्ये निर्माण झाली आणि पोलीस खात्याने ह्याच्याकडे आणि गृहमंत्री खात्याने ह्याच्याकडे लक्ष द्यावं असं माझं मत आहे.